बघूयात पुढची बातमी. शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या चेष्टेवरती सर्वच पक्षांनी अधिवेशन वाया घालवलं असून सरकारचं धोरण म्हणजे शेतकऱ्यांचं मरण असल्याची टीका शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी केली आहे. अधिवेशन म्हणजे बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी होती. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा नावालाच विरोध होता. या बजेटचा विरोध नव्हता. कर्जमुक्ती ही मागणी शेतकऱ्यांना फसवण्यासाठीच होती. सर्वच पिकांचं वाटोळ करण्याचं काम चालू आहे. ज्या जलसिंचन योजनांच्या तरतुदी केल्या आहेत त्यामध्ये आधीचाच घोटाळेबाज इंजिनियर आणि घोटाळेबाज अधिकाऱ्यांकडे आहेत. या सरकारने शेतीमालाला भाव दिलेला नाही म्हणून शेतकरी कर्जबाजारी झालाय. हे कर्ज माफ झालंच पाहिजे.
जे बजेट जाहीर होतं आहे, खरं म्हणजे बजेट सेशन सुरू झाल्यापासूनच हे सेशन पूर्ण होणार की नाही, बजेट मांडू दिलं जाणार की नाही याची शंका होती. परंतु आम्हाला खात्री होती की हे काही सरकार पडू देणार नाहीत किंवा सरकारचं कामात कुठं अडथळा येऊ देणार नाहीत. हे सगळ्या बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी हे सगळं आता स्पष्ट झालेलं आहे. शिवसेनेचा, काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा विरोध हा नावालाच विरोध होता. या बजेटला किंवा या सरकारला यांचा विरोध नव्हता. कर्जमुक्ती ही फक्त शेतकऱ्यांना फसवण्यासाठी यांची मागणी होती. आज जे बजेट जाहीर झालेलं आहे याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीने थेट काही शेतीमालाच्या खरेदीसाठी पैशाची तरतूद झाली नाही. याही सरकारमध्ये पूर्वीचेच अधिकारी आहेत आणि हेही मंत्री असे काही फार स्वच्छ प्रतिमेचे आहेत असं चित्र नाही आहे. नसेल तुम्हाला द्यायचं तर सर्व शेतीमालावरील निर्यात बंदी उठवा, आम्ही एक पैसा तुम्हाला मागायला येत नाही.
मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी द्यायची नसेल तर वेगळ्या भाषेत सांगायला हवं होतं. शिवसेनेला जसे बोलतात तसे बोलले. कर्जमाफीच्या आश्वासनावरती काही शेतकरी हे जगले होते. आता ही कर्जमुक्ती होत नाही म्हटल्यावर अद्यापासून अनेक शेतकरी आत्महत्या करणार आहेत. याला सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा मूर्खपणा जबाबदार असेल अशी टीका रघुनाथदादा पाटील यांनी केली.
मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य हे अत्यंत निर्दयी वक्तव्य आहे की या मुख्यमंत्र्यांनी जर तुम्हाला द्यायचं नव्हतं तरी तुम्हाला वेगळ्या भाषेत सांगता आलं असतं. तुम्ही जे काही शिवसेनेशी वेगळ्या भाषेत बोलता तसं शेतकऱ्याशी गोडी गुलाबीनं बोलता आलं असतं तुम्हाला, परंतु असं निर्दयपणे आम्ही देत नाही अशा पद्धतीचं जे सांगितलं त्याचा झटका हे शेतकऱ्यांना बसणार आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी ही कर्जमाफी आज ना उद्या होईल या आशेवर काही जगलेले शेतकरी होते. आता ही कर्जमुक्ती होत नाही म्हटल्यावर अनेक लोक धडाधड उद्यापासून आत्महत्या करणार आहेत. ते एका शेतकऱ्याने केलं ते उद्यापासून आणखी अनेक शेतकरी करणार आहेत आणि याला सर्वस्वी मुख्यमंत्र्याचा मूर्खपणा जबाबदार आहे.
Sujit Dodke, S B N Marathi, Sangli.